शाले सिंदुराच्या मणे तेच साध्य होईल रणमैदाने. आला वैकुंठामध्ये विष्णुदेव, तुमचा अंतकाळ आला. <laughs> या ब्रह्मदेवांच्या वराची प्रचिती म्हणजे अमरावतीवर सत्ता प्रस्थापित केली. थेट स्वारी वैकुंठामध्ये विष्णू नारायणांच्या वैकुंठावर. हे वैकुंठाधिपती विष्णू नारायण, तुमचे वैकुंठ सोडून इथून निर्गमन करा, हीच तुम्हाला अंतिम चेतावणी.
दैत्यराज सिंद्रासुरा, प्रथम तुझं माझा या वैकुंठ नगरीमध्ये स्वागत आहे. अरे वेड्या, पाताळामध्ये जा, सुखाने राज्य कर. हा वैकुंठपती श्रीहरी तुला अभयदान देत आहे.
नाही विष्णुदेव, ब्रह्मदेवाच्या वराने अमर झालोय. थेट स्वारी तुमच्या वैकुंठावर. आज या क्षीरसागराचा स्वामी हा सिंधुरासुर होणार. अंतिम चेतावणी देतो विष्णुदेव, या सिंधुरासुराच्या क्रोधाला आमंत्रित करू नका, अन्यथा तुमचा देखील नाश करेन.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, ऐका कैसी राजे सकळ सिद्धी. बुद्धीच्या बळावरती माणूस यशाच्या शिखरावरती जाऊन पोचला आणि त्याला ईश्वराची प्राप्ती झाली. परंतु तुम्हा दैत्यांकडे बुद्धीचा भाग नाही आणि त्यामुळेच तुमचा अंत होतो.
माझा अंत, माझा ध्यानात असू द्या, ज्याने मृत्यू त्याचा मृत्यू होईलच कसा. अंत काळ तर आज तुमचा समीप आलाय विष्णुदेव, तुमचा समीप आलाय.
श्रद्धा शब्दे विश्वास के सुदृढ निश्चय, विष्णू भक्ती केले सर्व कर्म कृताय. विष्णू भावने स्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या क्रिया या परिपूर्ण स्तरावर असतात आणि त्यामुळेच विष्णू भावनेत कर्म चांगले किंवा वाईट हे द्वंद्वा पलीकडे असते. अजूनही संधी गेली नाही, तुम्हाला शरणे हा श्रीहरी तुला अभयदान देत आहे.
वा वा विष्णुदेव वा. झाले झाले का तुमच्या बुद्धीचे पुराण वाचून झाले? याची गरज मला नसून तुम्हा देवांना आहे. प्रत्येक वेळी कपटाचा आश्रय घेणारे तुम्ही, नाना रूपी अवतार धारण करून माझ्या असंख्य दैत्य बांधवांचा संहार करणारे तुम्ही.
अरे वाऱ्यावरती समशेर फिरवून कधी वादळाचा अंत होत नसतो. पतंग जरी वीरासाठी झेप घेऊन.
हा कोण आहे? गुलाबी धोतर घातलाय तो कोण आहे? आणि काला राक्षस. आता हा पण मरेल, विष्णू पण मरेल. नाही मरत.
काय चांगले समग्र ब्रह्मांडाचे रक्षण करतात. या सिंधुरासुराच्या बाहुबळापुढे रणांगण सोडून पंताभुई थोडे झाले. विजय या सिंधुरासुरानं साजरा केला. या वैकुंठाचा स्वामी झाला, या क्षीरसागराचा स्वामी झाला. महादेव! या शंभू महादेवांच्या कैलास पर्वतावर माझी सत्ता प्रस्थापित करून सार्वभौम सम्राट होणार, सार्वभौम सम्राट.
नारायण नारायण आहे अमर आत्मा शरीरास मोल नाही. आहे अमर आत्मा शरीरास मोल नाही. करशी कशाला मानवा, करशी कशाला मानवा, वरवरची भरारी आहे अमर.
शरीरासमोर नाही आहे अमर आत्मा, शरीरासमोर नाही. करशी कशाला मानवा, वरवरची आहे अमर आत्मा, शरीरासमोर नाही. आहे अमर आत्मा, शरीरासमोर नाही.
करशी कशाला मानवा, करशी कशाला मानवा, वरवरची भरारी आहे अमर आत्मा शरीरासमोर नाही, आहे अमर आत्मा शरीरासमोर. देवा
नारद, या कैलासावर तुझे आगमन झाले म्हणजे काहीतरी नवल वर्तमान हे असणारच. कथन करावे.
नारायण नारायण. देवा, ब्रह्मदेवाच्या वराने तो सिंधुरासुर दैत्य मातलाय आणि त्यानं देवराज इंद्र श्रीहरी विष्णू यांना युद्धात पराजित केलंय आणि तो तुमच्या या कैलासात येत आहे, म्हणून म्हटलं आपण सावध राहावं.
नारद, देव काय आणि दैत्य काय हा एक सृष्टीचा भाग आहे. दैत्यराज सिंधुरासुर हा ब्रह्मदेवांचा परम भक्त आहे, परंतु ब्रह्मदेवाने दिलेल्या वरप्राप्तीचा त्याने दुरुपयोग केला आहे. नारद, त्याचा तर नाश केलाच पाहिजे आणि हे विधान सत्य आहे. यावे आपण.
नारायण नारायण. ठीक आहे. कैलासावरी डमरू वाजे, कैलासावरी डमरू वाजे, नाद बघा घुमला हो माझा सांब सदा शिव.
कैलास पर्वत, शंभू महादेवांचा कैलास पर्वत, जाता कैलासी हरण करण्या शंभू महादेवाचे. <laughs> कैलास पर्वत, शंभू महादेवांचा कैलास पर्वत. हे सांब सदाशिव महादेव भोलेनाथ, या सिंधुरासुर दैत्याचा आपणा साष्टांग दंडवत.
दैत्यराज, प्रथम या कैलास पर्वतावर तुझे स्वागत आहे.
भोलेनाथ, हा सिंधुरासुर दैत्य आपणा समोर एक विनंती घेऊन आला आहे.
दैत्यराज, तुझी इच्छा व्यक्त करावी. पराक्रमी आहेस यात तिळमात्र शंका नाही.
भोलेनाथ, हा सिंधुरासुर पराक्रमी तर नक्कीच आहे. ब्रह्मदेवाच्या वराने अमर झालो. 33 कोटी देवांचा राजा तो देवेंद्र, वैकुंठाधिपती विष्णू नारायण माझ्या समोर युद्धातून पळून गेले थेट स्वारी तुमच्या कैलास पर्वतावर. म्हणजेच काहीतरी विचार करूनच चालू असेल.
दैत्यराज, हा केवळ तुझा भ्रम आहे. दैत्यराज, दैत्यकुळामध्ये जाऊन सुख आणि समाधानाने राज्य करावे ही तुला विनंती आहे. हा विश्वविधाता भोलेनाथ अभयदान द्यायला तयार आहे.
नाही भोलेनाथ, विचार तुम्ही करा. या सिंधुरासुराच्या क्रोधाला आमंत्रित करू नका, अन्यथा.
दैत्यराज, ज्या ईश्वराची भक्ती केली त्याच परमात्म्याने तुला अजिंक्यसे वरदान दिले आणि त्या वरप्राप्तीचा तू दुरुपयोग करत आहेस.
भोलेनाथ, अंतिम चेतावणी तर झालीच, आता आदेश देतोय, एक तर कैलास पर्वत सोडा, अन्यथा या महापराक्रमी सिंधुरासुराच्या पराक्रमाला बळी पडा.
दैत्यराज, या भोलेनाथाच्या क्रोधाला आमंत्रण देऊ नकोस. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी क्षणात सर्व भस्मसात होतो, त्याप्रमाणे तुझाही भस्म होईल.
माझा माझा अंत नाही, त्या ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचं दान प्राप्त केलाय. माझा मृत्यू होणे असंभव, असंभव.
दैत्यराज, या पृथ्वी तलावर देवगणांपेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. श्रेष्ठ आहे ते देवगण, दैत्य नव्हे.
दैत्य, दैत्य काय? महादेव मग माझेच सत्य देत चालणार. हाच
अपहरण करतात तुझ्यासारख्या दैत्याची काय कथा?
मग वेळ कशाला, मग वेळ कशाला? भोलेनाथ होऊन जाऊ दे संग्राम.
दैत्यराज, या पृथ्वी तलावर मनुष्य जातीचे रक्षण करणे आणि असुरांचा नाश करणे हेच माझे ध्येय, हेच माझे कर्तव्य.
माझ्याच कर्तव्याला सिंधुरासुर दैत्यात ग्रहण लावणार महादेव.
दैत्यराज, हा धर्म आणि अधर्माचा रणसंग्राम आहे. पाहूया जय पराजय कोणाचा होतो ते.
नक्कीच होणाऱ्या रणसंग्रामात विजय सिंधुरासुराचा होणार.
दैत्यराज, तुझा मृत्यू समीप आला आहे, तुझा अंतकाळ जवळ आला आहे. संपूर्ण सृष्टी भस्मसात करण्याचे सामर्थ्य त्या 20 अंशामध्ये आहे, तुझ्या नेत्रामध्ये आहे. जर का तुझे नेत्र उघडलं तर क्षणात जळून तुझा भस्म होईल. हे ध्यानात ठेव दैत्यराज. दैत्यराज, अगं दैत्यराज,
दैत्यराज, आज या कैलासावर तुझा पराभव निश्चित आहे. सार्वभौम सम्राट, सार्वभौम सम्राट झाला. ब्रह्मांडातील तिन्ही देवांवर ज्याने विजय प्रस्तावित केला असा एकमेव अजिंक्य योद्धा. हे शौर्य.
समस्त देव, त्या असुरी शक्तीपुढे आपली शक्ती अपयशी ठरली आहे. यातून कोणता ना कोणता तरी मार्ग काढलाच पाहिजे.
होय श्रीहरी. देवराज, हे कार्य इतके सोपे नाही जितके अवघड आहे. काहीतरी योजना करावी लागेल. देवर्षींचे आगमन होत आहे.
नारायण नारायण. सिंधसुर माथला गर्वाने पेटला, सिंधसुर माथला गर्वाने पेटला.
सिंहासूर मातला गर्वाने पेटला, सिंहासूर मातला गर्वाने पेटला, झाला लाल गावी देवाना शक्तीचे बळ, ओ गावी देवाना शक्तीचे बळ.
सिंधासुर माथला गर्वाने पेटला, सिंधासुर माथला गर्वाने पेटला, झाला लाल दावी देवांना शक्तीचे बळ, ओ दावी देवांना शक्तीचे बळ.
त्या ओंकार स्वरूपाला आपण शरण जाऊया.
चला तर.
प्रभुराया तारिया भयापासुनी प्रभुराया तारिया भयापासुनी
प्रभुराया तारिया भयापासुनी प्रभुराया तारिया
भयापासुनी प्रभुराया तारिया भयापासुनी प्रभुराया तारिया भयापासुनी.
प्रमाणे शोषित जाण्याचे सामर्थ्य आहे. अशा या गणरायास समस्त देवगणांचा कोटी कोटी प्रणाम.
रक्ष रक्ष गणाध्यक्ष, रक्ष त्रैलोक्य रक्षकम, भक्ता नाम भयं करता त्राता भव भवार्णवात.
हे देव, तुम्ही माझी आराधना का करत आहात?
हे पुराण पुरुषोत्तमा, हे विघ्ननाशका, आम्हा देवांवरती फार मोठं संकट आलं आहे. आता त्यातून तूच आमचं रक्षण कर.
तुम्ही निश्चिंत राहा, मी पाहतो त्याचा समाचार.
तू सागर करुणेचा, तुलाच दुःख सांगावे, तुझ वाचून इतरार्थ विन्मुख होऊनी काय मागावे. तुझा जय जयकार असो विनायका, तुझा जय जयकार असो. देव हो, आता आपण सावध राहायला हवं. तो दैत्यराज सिंधुरासूर कोणत्याही क्षणी इथे येऊ शकतो.
सार्वभौम सम्राट, सार्वभौम सम्राट दैत्यराज सिंधुरासुर.
देव हो, तो दैत्य इकडे येत आहे.
सार्वभौम सम्राट झाला. सार्वभौम सम्राट, ब्रह्मांडातील तिन्ही देव ज्याच्या चरणाशी लोटांगण घालू लागले, असा एकमेव अजिंक्य योद्धा नष्ट केलं, नष्ट केलं या देवांचं देवत्व.
दैत्यराज, अजूनही संधी गेलेली नाही. हा अधर्माचा मार्ग सोडून दे. आम्हा देवांना शरण ये, आमची राज्य परत कर, आम्ही तुला अभयदान देऊ.
शक्य नाही देवराज. अरे तुम्हासारख्या भ्याड देवांच्या मुखी ही भाषा शोभत नाही. अरे रणमैदानात या सिंधुरासुरासमोर पळता भुई थोडी झाली तुमची, शोभत नाही.
दैत्यराज, हा
मग आठवा तो रणसंग्राम, आठवा महादेव.
तुम्हा तिन्ही देवांचा सर्वनाश सिंधुरासूर करणार.
दैत्यराज सिंदुरासूर, तुला तुझ्या शक्तीचा फार गर्व झाला आहे आणि तो गर्व उतरायला मला किती सवेल. तुझ्या अंगात सामर्थ्य असेल तर स्वीकार रणांगण.
म्हणजे माझा पराभव हा बाळ गणेश करणार काय? असं म्हणजे प्राणाच्या भीतीने रणांगण सोडून पळून जाणार हे देव आणि या देवांची पाठराखण करणारा हा यांचा देव गणेशा, आज तुझ्या सवेत तुझ्या सर्व देवांचा सर्वनाश करणार. आक्रमण!
आक्रमण गणेशा, आक्रमण. समस्त देवगण हो, दैत्य अजूनही बलाढ्य आहे, परंतु बाल गणेशाची कीर्ती महान आहे.
नारायण
दैत्यराज, चतुर्भुजधारी आणि एकदंत, आज होणार तुझा अंत.
नारायण
आक्रमण!
नारायण नारायण.
समस्त देवो, मूर्ती जरी लहान असली तरी तिची कीर्ती महान आहे.
देव हो नारायण
आज दैत्यराज तुझा अंत निश्चित आहे.
दैत्यराज, तुझ्या असुरी शक्तीचा सर्वनाश निश्चित आहे.
नारायण नारायण.
प्रहार करा याच्यावर.
गजानना,
दैत्यराज, तुझा अंत निश्चित आहे आज.
देवराज, बाल गणेशांची लीला पहा, बाल गणेशांचा पराक्रम पहा.
दैत्यराज धुळीच मिळाला.
निशस्त्र झाला.
आज तुझा अंत निश्चित. दैत्यराज, सर्व विघ्न जिंकणारा हा दैत्यराज आज पराभूत होणार.